नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणत्या राज्याने मानवी अवयव म्हणजेच ह्युमन ऑर्गन्स प्रत्यारोपण कायदा स्वीकारलेला आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा हे जे काही राज्य आहे त्या राज्याने मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा स्वीकारलेला आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मार्च 2025 मध्ये कोणत्या देशाने न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, इंडोनेशिया या देशाने NDB मध्ये, NDB म्हणजे काय? न्यू डेव्हलपमेंट बँक, याच्यामध्ये या ठिकाणी सामील होण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ब्रिक्स नावाचा जो काही गट आहे, बरोबर, ब्रिक्स गटाने स्थापन केलेल्या न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होण्यासाठी इंडोनेशियाने सहमती दर्शवलेली आहे. दुसरा पॉईंट, जेव्हा इंडोनेशिया न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होईल तेव्हा तो न्यू डेव्हलपमेंट बँकेचा सदस्य होणारा 9व्या क्रमांकाचा देश ठरणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं, हा जो काही इंडोनेशिया देश आहे तो ब्रिक्स गटाचा कितवा सदस्य देश आहे? तर ब्रिक्स गटाचा 10व्या क्रमांकाचा सदस्य देश आहे आणि आग्नेय आशियातील पहिला देश आहे. या गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी NDB या बँकेबद्दल बोलण्यात आलं. NDB म्हणजे काय? न्यू डेव्हलपमेंट बँक, नवीन विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना 15 जुलै 2014ला झाली. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत दिल्मा रौसेफ, संस्थापक आहे NDBचं या ठिकाणी ब्रिक्स गट आणि मुख्यालय आहे शांघाई चीन या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. 250 दशलक्ष टन माल वाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन कोणता बनलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी ECR असं म्हटलं तरी काय हरकत नाही, ईस्ट कोस्ट रेल्वे, बरोबर. तर हा जो काही झोन आहे तो या ठिकाणी भारतातील पहिला रेल्वे झोन बनलेला आहे. कशासाठी? तर 250 दशलक्ष टन माल वाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन हा या ठिकाणी बनलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 250 दशलक्ष टन मूळ वाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन बनलेला आहे.
ईस्ट कोस्ट रेल्वेने 250 मेट्रिक टनचा टप्पा ओलांडण्याचे हे सलग या ठिकाणी कंटिन्युअसली बरोबर दुसरं वर्ष आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, 2 स्टार मार्क करून ठेवा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राहुल पांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण रिव्हिजन टाकूया. पहा, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन रिवाईज किती वेळा करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे CEO बनले डॉक्टर शिवकुमार कल्याणरामन. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनले किस्ट्री कोवेंट्री. भारताचे नवीन अर्थसचिव बनलेत अजय सेठ. सेबीचे नवीन अध्यक्ष बनले तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती झाली. UPSCमध्ये संयुक्त सचिव म्हणून अनुज कुमार सिंग यांची नियुक्ती झाली आणि महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर लिहून घ्या. वाघ शिकार आणि इतर सस्तन प्राण्यांच्या स्थितीवरील वार्षिक अहवाल 2024 नुसार नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्पातील जे काही वाघांची संख्या आहे 2023 मध्ये 74 होती, त्याच्यावरून 2024 मध्ये 76 झालेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही न्यूज चर्चेमध्ये आहे. आणि हे जे काही नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प आहे भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प आहे, जे 5937 चौरस किलोमीटरवरती या ठिकाणी व्यापलेला आहे. पर्याय क्रमांक ए, ए फॉर आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुन सागर. या ठिकाणी एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील या ठिकाणी आंध्र प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. 23 मार्च 2025 रोजी ज्यांची 115वी जयंती साजरी करण्यात आली ते राम मनोहर लोहिया होते. तर हे व्यक्ती कोण होते? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रीडम फायटर म्हणजेच स्वातंत्र्य सैनिक होते. यांची या ठिकाणी 115वी आपण जयंती साजरी केली आहे 2025 मध्ये, कधी? 23 मार्चला. नाव काय आहे त्यांचं? राम मनोहर लोहिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा.
एप्रिल 2025मध्ये भारतासोबत एकेमी नावाच्या सागरी सरावाचे सहयजमानपद कोणता देश भूषवत आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टांझानिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. भारतीय नौदल आफ्रिकन राष्ट्रांसोबत आफ्रिका भारत की मेरीटाईम एंगेजमेंट एकेमी याच्यामध्ये सहभागी होणार आहे. संस्कृतमध्ये एकेमीचा अर्थ एकता, युनिटी असा होतो आणि नौदलातील आंतर कार्यक्षमता सुधारणे हा एक्झरसाइजच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. ठीक आहे. भारतासोबत अन्य देशांच्या जे काही वेगवेगळ्या मिलिटरी एक्झरसाइज होतात त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. मैत्री सराव आहे थायलंडसोबत, एकोवेरिन आहे मालदीवसोबत, हँड इन हँड आहे चीनसोबत, मित्रशक्ती आहे श्रीलंकासोबत, हरिमाऊ शक्ती आहे मलेशियासोबत, कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, शक्ती आहे फ्रान्ससोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास आहे अमेरिकासोबत, गरुड शक्ती आहे इंडोनेशियासोबत, तारकश आहे अमेरिकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, मोसी 2 आहे रशिया आणि चीन दरम्यान, विनमॅक्स आहे व्हिएतनामसोबत आणि हॉपेक्स आहे इजिप्त देशासोबत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. आंतरराष्ट्रीय नाणे निधी म्हणजेच IMF, international monetary fund असं या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल. तर IMFने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणत्या वर्षी भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2027 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2027 या वर्षी भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकाची जे काही इकॉनॉमी आहे, अर्थव्यवस्था आहे ती या ठिकाणी बनेल. कोणी सांगितलं आहे? IMFने. IMFचा फुल फॉर्म काय? International monetary fund. मराठीमध्ये काय म्हणता येईल? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. निर्मिती झाली 27 डिसेंबर 1945ला. वर्तमानमधील व्यवस्थापन संचालक आहेत क्रिस्टलिना जॉर्जिएवा, मुख्य अर्थतज्ञ आहेत पियरे ऑलिव्हियर आणि मुख्यालय आहे IMFचं वॉशिंग्टन DC USA या ठिकाणी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये कॅच the rain 2025 नावाचे जलशक्ती अभियान सुरू करण्यात आलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. भूजल पातळी कमी होणे, पुनर्संचयित करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे, उद्देश आहे. तर हरियाणा राज्यामध्ये कॅच the rain 2025 नावाचे जलशक्ती अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय, राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनाकपूर आणि ओट्टू बॅरेज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष टिंबटिंब यांची संयुक्त जागतिक कुस्ती आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून निवड झालेली आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, संजय सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांची या ठिकाणी संयुक्त जागतिक कुस्ती आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून निवड झालेली आहे. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंग असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अलीकडेच ओडिसा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी, हरीश टंडन असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा, आपलं जे काही मुंबई हायकोर्ट आहे, मुंबई उच्च न्यायालय आहे, त्याचे वर्तमानमधील मुख्य न्यायाधीशांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. या प्रश्नासाठी पर्याय क्रमांक सी, हरीश टंडन हे या ठिकाणी ओडिसा हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, भारताने पहिले स्वदेशी टिंबटिंब विकसित केले आहे जे नवी दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स या ठिकाणी स्थापित केले जाणार आहे. तर पर्याय क्रमांक बी, MRI machine. बऱ्याच वेळेला या ठिकाणी तुम्हाला एक्झाममध्ये MRIचा फुल फॉर्म विचारला जातो, तर लिहून घ्या, मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग, बरोबर. तर अशा प्रकारची ही मशीन आहे. ठीक आहे, तर भारताने आपले पहिले स्वदेशी magnetic resonance imaging machine develop केलेले आहे. उपचारांचा खर्च आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. शेवटचा प्रश्न सातवा, ॲक्ट ईस्ट बिझनेस शो 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला होता? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मेघालय या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी सातवा ॲक्ट ईस्ट बिझनेस शो 2025 आयोजित करण्यात आलेला होता. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, मार्च 2025 मध्ये भारत सरकारने मंजूर केलेल्या संसद सदस्याच्या पगारामध्ये किती टक्के वाढ झालेली आहे? 10%, 15%, 18% की 24%? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? 1 मार्चला 2 दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?